ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूरचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळालेलं आहे. तिथे चर्चा अशी की मोहिते पाटलांना चेकमेट देण्यासाठी तुम्हाला ती संधी मिळाली.
आता या आजच्या आढावा बैठकीचा विषय आहे का?
नाही, पॉलिटिकल क्वेश्चन म्हणून.
पॉलिटिकल क्वेश्चन असा आहे की मी मला खूप मला भाग्यवान समजतो. माझ्यासारखा एक शेतकऱ्यांच्या घर कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला, कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक कार्यकर्ता समाजकारण राजकारणामध्ये येतो, चौथ्या वेळी आमदार होतो आणि आमदार होत असताना आज राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्यावर येते आणि ही जबाबदारी माझ्यावर येत असताना माझ्यावर पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी मिळालेली आहे ती सोलापूरची मिळालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपल्या सगळ्यांचा अभिमान, आपल्या सगळ्यांचं आस्थास्थान असणारं विठुरायाची नगरी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या पालखीचं नियोजन, पालखी सोहळा, विठ्ठलाचा देवाचा देवस्थानचा विकास, अक्कलकोट असेल, आपला पंढरपूर असेल, किंबहुना उस्मानाबाद लागून येतं, तुळजाभवानीचं ते लागून येतं. पण हे सगळ्या या भूमीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि मी नक्की सांगेन की ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडेन. कुणाला साठी किंबहुना कुणाच्या बंदोबस्तासाठी माझी निवड झाली याच्यापेक्षा या भागाचा सेवा करण्यासाठी माझी निवड झालेली आहे. आणि जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी पक्षाच्या पलीकडे राहून राहील आणि जे चुकीचं काम करतायत, जे चुकीचं चाललंय ते थांबवण्याचा पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करेल. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.